आणि आता एक मॅटर झाला, एसटी वाल्यांना जे मुंबईसून गाड्या सुटतात त्यांना मारल्या नाही एका कडे.
आतमध्ये घरात नाही, तो बाहेर तो एरिया तो चिखल.
चला, उद्या हा चतुर्थी आणि आम्ही आज चालला हरताळकेचो बाजार करू शिरगावच्या बाजारपेठेत. आणि हो इलो फटाके खरेदी करू, होय ना? तर बघूया बाजारात काय काय इला गणेश चतुर्थीचा. आणि पाऊस पण असं बरं बारीक बारीक लागताच. आणि पिशवे पकडायचे. आणि हे गेले आहेत कारखान्यात, त्याच्यामुळे आज आमका शूटिंग करायची जबाबदारी पूर्णपणे आमच्यावर येऊन पडली आहे. बघा, हैनाच आमच्या बाजारात सुरुवात होता.
याची होती आमदार.
कशी आहेत, कशी आहेत तुमची शाई? गेलेली आहेत ना, मग काय आता उपयोग?
100 रुपये.
100 रुपये पण
गेली गेली, आता उपयोग काय?
काहीतरी घ्यायला फुकट नाही आहे.
तरी बघा.
हो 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 सर्व आहे.
केळी. आणि इकडे बघा, फुलारो हा. या मंडपीक लागणारा सगळं साहित्य असा.
कोण तो?
कोण तो? नागेश मामा.
तो नाही.
सगळे चाकरमानी इले आहेत. दाखवले फुलारो.
हा, चला.
आणि इकडे नवीन फुलांचा हारांचा दुकान उघडला.
आणि हा एक हा माणसाला वाजतात.
होय तर. तर हे बघा, इकडे सुपा आहेत जी आपल्या गौरीसाठी लागतात. कशी आहेत? हा नाही, सगळा म्हणजे गौरीसाठी लागणाऱ्या. एक सुपली, पाच सुप कशी ती? हा हा 400.
आणि एक सूप.
हा, 800. आणि तेवढी मेहनत पण असताच. होय होय. नाही, बघता येता जाऊन पुढे. नाही नाही, बाजार करून येता असं म्हणतो. केवढी फळा बिळा इली आहेत बघा. घेऊया रे बाबा, घेतल्याशिवाय घेणारच, सगळं घेणार. काम कुठे येतोय? नंतर ये, चल. काय घेतोय, काय घेतोय?
बीडी आणतात हे.
चल, हे बघा, आता इकडे फटाक्यांची खरेदी झालेली असा. काय रे, आताच घरात हाय तेवढे 500 रुपयाचे त्या दिवशी फटाके घेतले.
500 कुठे?
मग?
त्याच्यातले अर्धे.
तू फोडलेस ना, मग 500 ना.
आज तुमका सगळीकडे फुलारो बिलारोच दिसतलो हा. हे बघा, मुंबईसून जादा गाडी सोडलेले, 5000 गाडी सोडलेले होते.
काय म्हणताय दादा? पुढे पुढे तकडेच घेऊया. कल बघा काय झालो तो. पण उद्या चतुर्थी असल्यामुळे आज ह्यो बाजार जास्त भरलेलो हा. बाबू पडशील हा? याचा आहे. <laughs> चल चल चल. होय बघूया. तर बघा, होय आता आम्ही भाजी खरेदी करतो. शेंगे, मके, फ्लावर, कोबी. आहे का आता मनाक येता काय माहिती नाही. पिशवी याच्याकडे देतलो आम्ही सगळे. चांगले घरावाले दे, मग पाठवून देतील घराकडनं तुझ्याकडे. हा फ्लॉवर एक चांगलं यो दे, तो बरोबर ना. ट्राफिक बघा काय झाला आता, ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत. पाऊस लागाक लागलो म्हणून म्हटला जरा छताखाली जाऊया, तर ह्यानं होय आमका लुटला. <laughs> काय रे आता? होय पाऊस त्याच्यात आणि गर्दी आणि बाजारात काही शिल्लक पण नाही राहुला. आणि आता एक मॅटर झाला, ST वाल्यांना जे मुंबईसून गाड्या सुटतात त्यांका मारल्या नाही एका बकडे. ही बाई आमच्या वाडीतली आहे वहिनी. बांगडे भरूचा दुकान बघा या कासारांचा, किती गर्दी आहे बघा. तर बघू शकता जसो पाऊस पडता ना, म्हणजे ना हल्ली एवढं तरी पाऊस नव्हतो, मध्ये सुरू होतो पाऊस भरपूर, पण आता 8-10 दिवस पाऊस नव्हतो. पण आता तो सगळं पाऊस, आता ही चतुर्थी तोंडार इली हा, उद्या चतुर्थी हा, आणि आज ह्यो तो वत्ता नुसतं वत्ता, म्हणजे जी बाजारात लोक इली ना त्यांका तर हैराणच करून टाकलाय. आमचं तर काय नाही, आम्ही जवळ आहो त्याच्यामुळे पटकन घरात गेला, पण जी ST लोक येतात ती तर हैराणच झाली असतील या पावसामुळे. आणि ह्यो फटाके पडता त्याच्यात.
ते जेवण काय माहितीये काय, मस्त पाऊस आहे ना बाहेर, म्हणून मस्तपैकी रस्सो बनवला आम्ही. कसलो रसो? कोंबड्याचा रसो नाही हो, मुगाचा रस्सो हा, कारण आज मंगळवार आहे ढवळून आणि आज हा हरताळका, त्याच्यामुळे आम्ही नॉनव्हेज खात नसतो. रस्सो बघून कोणत्या कोणत्या तोंडात पाणी येईल असं तर सांगा. आणि कारल्याची भाजी मस्तपैकी आणि दोडक्याचा भरीत. आणि बघा ताई रसो पिता आणि ताई गावात इला, ये फायनल ती आली. आणि ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो नक्की सांगा आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा.